नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त आणि इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आता मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच रोमांचक होणार आहे आणि मेन म्हणजे या व्हिडिओमधनं आपल्याला खूप सारे सत्य बाहेर येणार आहे. हेच पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. तर मग मित्रांनो, आपण पाहतोय की केस लढण्यासाठी दामिनी वकील आलेली असते आणि ही दामिनी वकील साधीसुधी नसून ती कधीही केस न हरणारी वकील आहे. म्हणजेच की त्या दामिनी वकीलची एक खासियत असते की कोणी कितीही मोठा असेना, त्याने कितीही मोठा खून केलेला असेना, पण मात्र ती खोटं नाटं सांगून का होईना, खोटे नाटे पुरावे देऊन का होईना, पण मात्र त्या व्यक्तीला निर्दोष सिद्ध करते. आता महिपतला या दामिनीचं सत्य समजल्यानंतर महिपत लगेच तिच्याकडे येऊन तिच्या हातपाया पडून साक्षीची केस घ्यायला तिला सांगतो. मग आता दामिनी वकीलला सुद्धा याच्यासाठी खूप सारे पैसे मिळणार असतात, म्हणून ती सुद्धा साक्षीची केस घ्यायला लगेच तयार होते आणि साक्षीला जिंकून देणारच असा महिपतला शब्द देते. आता नागराज आणि महिपत हे दोघेही दामिनी वकीलकडे आलेले असताना ते सांगत असतात की सर्व काही आता तुमच्याच हातामध्ये, माझ्या मुलींना निर्दोष सिद्ध करा. त्यांनी दोघांनी खूप सारी रिक्वेस्ट केल्यानंतर दामिनी वकील शेवटी केस घेण्यासाठी तयार होते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्जुनला जेव्हा एका फोनवरती समजतं की तुझ्या अपोजिट पवार वकिलांनी केस सोडली आणि दामिनी वकील म्हणून आल्यात, तर अर्जुनला दामिनी वकील आणि त्याचं एक भयानक सत्य लक्षात येतं की अर्जुन आणि दामिनी वकील यांच्या दोघांचंही आधीचं काहीतरी सत्य होतं. म्हणजेच की त्यांच्या दोघांचं आधीचं काहीतरी भांडण होतं आणि त्याच भांडणाचा वचपा काढण्यासाठी दामिनी वकील अर्जुनच्या विरोधामध्ये ही केस लढण्यासाठी उभ्या राहिल्या. ही गोष्ट जेव्हा अर्जुन सायलीला सांगतो तेव्हा सायलीला सुद्धा मोठा धक्काच बसतो. पण मात्र सायली आपली मित्रांनो मोठ्या धीराची आणि ती अर्जुनला सावरत म्हणते की तुम्ही अजिबात घाबरू नका, आपली बाजू ही सत्याची आहे. कोणी सत्य कोण म्हणून काढण्याचा किती जरी प्रयत्न केला तरीसुद्धा आपण हरणार नाहीये, कारण मधुभाऊंनी खून केलेला नाहीये हे आपल्याला माहिती आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला प्रियाच्या विरोधामध्ये खूप मोठा पुरावा हाती लागलाय. आपल्या हातामध्ये असलेले पुरावे याच्यामुळे आता मधुभाऊ निर्दोषच आहे ते सिद्ध होईल आणि साक्षीनेच खून केलाय हे सुद्धा सिद्ध होईल. मग अर्जुनला सुद्धा सायलीने असा धीर दिल्यानंतर तो घाबरत नाही आणि अर्जुन सुद्धा निडरपणे उत्तर देतो की सायली, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, मी कोर्टामध्ये माझी बाजू व्यवस्थितपणे मांडण्याचा प्रयत्न करील आणि आयुष्यामध्ये एकही केस न हरणारी ती दामिनी वकील मान खाली घालून आणि थोबाड काळं करून तिकडनं निघून जाईल आणि एक शब्द देतो की जाता जाता ती दामिनी वकील माझी माफी तर मागणारच. आणि अर्जुनसुद्धा फुल कॉन्फिडन्समध्ये असतो. तर मग मित्रांनो, आपल्या पुढे आता तीन सत्य येणार आहे. ते तीन सत्य नेमकं कुठले? पहिलं सत्य म्हणजे हे सगळं कटकारस्थान प्रियाच करतेय आणि या सगळ्याची करती धरती प्रियाच. म्हणजे मित्रांनो, साक्षी आणि प्रिया या दोघी आधीपासनं मैत्रिणी आहेत. ही गोष्ट आता सायली अर्जुनला समजली असते. दुसरं सत्य म्हणजेच की साक्षी आश्रमामध्ये आली होती त्याचे पुरावे अर्जुन सायलीला मिळालेले असतात.
म्हणजे अर्जुन सायलीला साक्षीच्या पर्समधनं ते पडलेलं ते बुटीकचं कार्ड सापडल्यानंतर ते दोघे त्या बुटीकमध्ये गेल्यानंतर साक्षी त्याच बुटीकची कस्टमर आहे आणि ते कार्ड साक्षीच्याच पर्समधनं पडलं आहे हे त्यांच्या दोघांच्याही लक्षात आलेलं असतं आणि त्याचा पुरावासुद्धा त्यांना मिळालेला असतो. त्यांना आता तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं सत्य लक्षात आलेलं असतं. सायलीच्या ही गोष्ट उशिरा का होईना पण ऐन वेळेला तर नक्कीच लक्षात आलेली असते. म्हणजे सायलीला ही गोष्ट समजलेली असते की आपल्याला आश्रमाबाहेर एक मुलगा भेटला होता आणि त्या मुलाने आपल्याला सांगितलं होतं की विलासने त्याच्या हातातलं खेळणं कशा पद्धतीने तोडून टाकलं आणि तो कसा दुष्ट माणूस होता. पण मात्र सायलीच्या ही गोष्ट लक्षात आलेली असते की विलासला आश्रमामध्ये प्रियानेच आणलं होतं. आणि त्याच्यात एक गोष्ट आणखी एक की प्रिया आणि विलास यांच्या दोघांचंही खूप पटायचं आणि ते दोघेही बारीक बारीक असं काहीतरी बोलायचे. याच्यावरनं अर्जुनने तर्क लावलेला असतो, म्हणजे हा विलास महिपतचाच माणूस असावा. त्यांना आश्रमाचे पेपर्स हवे होते म्हणूनच विलास आश्रमामध्ये आलेला होता. आणि त्याच्यानंतर त्यांच्या याच झटापटीमध्ये मधुभाऊंच्या सांगण्याप्रमाणे त्यांच्या हातून गोळी झाडली गेली आणि ती गोळी विला विलासला लागली. पण मात्र ही गोळी साक्षीने झाडलेली असते आणि त्याच्यामुळेच विलासचा जागच्या जागी तिथे मर्डर झालेला असतो. आणि साक्षी आणि प्रिया दोघी आधीपासून मैत्रिणी असल्यामुळे साक्षीने प्रियाला पैसे दिले आणि खोटं बोलायला भाग पाडलं. म्हणूनच प्रियाने पैशाच्या अभावामध्ये कोर्टामध्ये खोटी साक्ष दिली. आणि अशीच प्रिया एक एक करत बरोबर सुभेदारांच्या आणि किल्लेदारांच्या घरात शिरली. सायली अर्जुनला पहिल्यापासून ते शेवटपर्यंतचा सगळा प्रकार लक्षात आलेला असतो. आणि आता प्रियाची तर काय मित्रांनो काही खैर नाही, कारण ते दोघे प्रियाला सळू की पळू करून सोडणार असतात. मग आता मित्रांनो हिअरिंगच्या दिवशी दामिनी वकील कोर्टामध्ये आलेली असते आणि दामिनी वकीलला आलेलं पाहता सगळेच रिपोर्टर लगेच धाव घेत तिच्याकडे येतात आणि तिला लगेच प्रश्न विचारतात की तुमच्या अपोजिट अर्जुन सुभेदार आहेत, तुम्हाला त्यांच्याबद्दल भीती नाही वाटत आहे? तर ही दामिनी वकीलसुद्धा तोऱ्यामध्ये उत्तर देते की मला नाही भीती वाटत आहे, कारण हा अर्जुन सुभेदार माझ्या खालच्या पातळीचा आहे आणि मी त्याला हरवणारच. ते रिपोर्टर तिला केसबद्दल विचारत असतात तर दामिनी सांगते की मी स्वतःही केस जिंकणार आहे आणि माझा प्रतिस्पर्धक त्याने हे ठरवायचं नाही, मला त्या गोष्टीचा काहीही फरक नाही पडत. आणि मेन म्हणजे ही दामिनी वकील केस जिंकण्यासाठी केस लढते, केस हरण्यासाठी नाही. तेवढ्यात लगेच आता दामिनीचे हे शब्द ऐकल्यानंतर रिपोर्टरांचे सुद्धा कान टाईट होतात. मग तेवढ्यात लगेच आता अर्जुन येताना दिसतो आणि सगळेच लगेच अर्जुनकडे धाव घेतात. रिपोर्टर लगेच अर्जुनला विचारतात की अर्जुन सर, तुम्हाला भीती नाही वाटत आहे का? कारण शहरातली सर्वात नामांकित वकील तुमच्यासमोर केस लढण्यासाठी उभी आहे, तुम्ही तर त्याचा विचार करता घाबरायला पाहिजे. मग आता त्याच्यानंतर रिपोर्टरांचं बोलणं ऐकता अर्जुन थोडासा गोंधळतो, पण मात्र सायली अर्जुनला धीर देते आणि अर्जुन लगेच म्हणतो की मी नेमकं का भा घाबरू, कारण माझी बाजू सत्याची आहे आणि सत्याच्या चेहऱ्यावरती किती जरी खोटे नाटे मुखवटे लावलेले असले तरीसुद्धा तो मुखवटा एक ना एक दिवस गळून पडतोच आणि सत्य बाहेर येतच. अर्जुन पत्रकारांना अगदी धाडसाने उत्तर देतो आणि सायलीकडे अगदी अभिमानाने पाहत असतो आणि सायलीला सुद्धा अर्जुनचं हे बोलणं पाहता खूप छान वाटतं. त्याच्यानंतर हिअरिंगची वेळ होती. सगळे एकत्र कोर्टामध्ये जमलेले असतात. जज साहेब आता विचारतात की अर्जुन सुभेदार, तुम्ही या केसला सुरुवात करा. तर मग अर्जुन लगेच आता बोलू लागतो की जज साहेब, ओपनिंग स्टेटमेंट हे चुकीचं आहे. अर्जुन आता सर्व काही सांगतो की साक्षीला त्याने कशा पद्धतीने जेलमध्ये पाठवलं आणि साक्षीच्या विरोधामध्ये त्याने कसे पुरावे सादर केले, हे सर्व काही अर्जुन इकडे जज साहेबांना सांगतो. त्याच्यानंतर अर्जुन समोर उभी असलेली ही दामिनी अर्जुनचं शांतपणे बोलणं ऐकते. अर्जुन आता सांगतो की विरोधी पक्षाच्या वकिलाने त्यांचं त्यांचं स्टेटमेंट द्यावं. मग आता ही दामिनी लगेच बोलू लागते. दामिनी वकील सांगत असतात की साक्षी शिकरे यांनी काहीही केलेले नाही आहे, त्यांनी विलासचा मर्डर केलेला नाही आहे, कारण खुनाच्या रात्री त्या नेमकं कुठे होत्या हे आणखी सिद्ध झालेलं नाही आहे आणि हा खून साक्षीनेच केलाय याच्यासाठी कोणताही पुरावा भेटलेला नाही आहे. त्याच्यामुळे विरोधी पक्षाच्या वकिलाने त्यांच्या विरोधामध्ये पुरावा सिद्ध करावा आणि त्या खुनाच्या रात्री तिथेच आश्रमामध्ये होत्या हे सिद्ध करावं आणि मगच पुढे बोलावं. दामिनी वकील म्हणत असतात प्रिया या खुनाच्या रात्री तिथे उपस्थित होत्या म्हणून त्यांची साक्ष गृहीत धरून हा खून साक्षी शिकरे यांनीच केलेला आहे हे गृहीत धरावं. तर मग त्याच्यानंतर अर्जुनसुद्धा दामिनीला गार करायचं ठरवतो आणि तिला लगेच बोलतो, हे भारी आहे, म्हणजे आता साक्षी शिकरे या खोटं बोलून म्हणजे त्या चार पाच वेळा त्यांनी कोर्टाची फसवणूक केली, खुनाच्या रात्री नेमकं त्या कुठे होत्या हे त्यांनी काय आणखी सिद्ध केलेलं नाही आहे. मग आता तुमच्यात एवढीच गुर्मी असेल तर तुम्ही सुद्धा सिद्ध करावं की खुनाच्या रात्री नेमकं साक्षी शिकरे कुठे होत्या. अर्जुन आता असं ठसकन बोलून आता दामिनी वकील हिला बरोबर गार करतो. त्याच्यानंतर अर्जुन सांगत होतो की आपण बघितलं की खून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर पोलिसांना मधुभाऊ तिथे बेशुद्ध अवस्थेमध्ये सापडले. पण मात्र मला एक समजत नाहीये की जर मधुभाऊंनी खून केला असता तर ते तिकडनं गायब झाले असते, त्यांनी तिकडनं पळ काढला असता. पण मात्र ते तिथे बेशुद्ध अवस्थेमध्ये सापडले म्हणजे त्यांच्या डोक्यावरती मागणं कोणीतरी वार केला होता. मग आता मला म्हणायचं असं की मागणं कोणीतरी वार केला तो म्हणजे कोणी? तिथे प्रिया उपस्थित होती, प्रियाने हे सगळं केलं की साक्षीने? अर्जुनने आता कोर्टाच्या मनामध्ये बरोबर प्रश्न निर्माण केलेला असतो की हे सगळं झालं कसं काय असेल, खरंच मधुभाऊंनी खून केला असेल की नाही? जज साहेब म्हणतात की बरं ठीक आहे, तुम्ही हे सगळं सांगताय म्हणजे तुमच्याकडे या सगळ्यासाठी पुरावा आहे का? तर मग अर्जुन लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो की ठीक आहे. अर्जुन सुभेदार कधीच पुराव्याशिवाय बोलत नसतो. त्याने त्या हॉटेलमधलं एंट्री कार्ड आणि साक्षी बाहेर पडल्यानंतरचं कार्ड अर्जुन हे सगळं कोर्टाला दाखवतो आणि म्हणू लागतो की साक्षी शिकरे या बुटीकमध्ये जायच्या, वारंवार ते तिकडनं कपडे खरेदी करायच्या आणि तेच त्यांचं तिथे एंट्री कार्डसुद्धा मी दाखवलं. हे खूप मोठं दुकान आहे आणि तिथे कपडेसुद्धा खूप एक्सपेन्सिव्ह मिळतात. आश्रमामधलं कोणीही तिथे कपडे खरेदी करू शकणार नाही, कारण सगळ्यांची परिस्थिती खूप नाजूक होती. पण मात्र तिथे हे व्हिजिटिंग कार्ड आलं कसं? म्हणूनच हे सिद्ध होत आहे की हे जे काही कार्ड आहे ते साक्षी शिकरे यांचंच तिथे पडलेलं आहे. जेव्हा विलासचा खून झाला होता तेव्हा हे कार्ड त्याच ठिकाणी पडलेलं होतं आणि त्याची तारीख आणि त्याचं वेळ त्या आश्रमामध्ये सापडलेल्या कार्डवरती सुद्धा ते लिहिलं आहे. आणि तिथे रजिस्टरवरती साक्षी शिकरे यांची जी काही माहिती भरली आहे, त्यांचा जो काही वेळ आहे तो सुद्धा दिलेला आहे आणि ते साक्षी शिकरे यांच्या नावानेच रजिस्टर झालं आहे. आता अर्जुन हे जे काय बोलतो ते पाहता साक्षीला तर मोठा धक्काच बसतो. सर्वच आश्चर्याने आता अर्जुनचं बोलणं ऐकत असतात आणि जजसाहेबांना सुद्धा सर्व सत्य समजतं. आता अर्जुनने एकाच झटक्यात दूध का दूध आणि पाणी का पाणी करून टाकलेलं असतं. मालिनी वकील तर फुल हादरलेल्या असतात. दामिनी तर आता फुल कोमात जाते. नक्की तिला नेमकं काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. त्याच्यानंतर आता अर्जुन म्हणतो की मला प्रिया किल्लेदार हिला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी द्यावी. अर्जुन आता प्रियाला बोलवतो. अर्जुनला परमिशनसुद्धा मिळते आणि प्रिया लगेच तिथे कोर्टामध्ये हजर होते. साक्षीचं खोटं तर अर्जुनने एकाच झटक्यामध्ये काढलं. मग आता त्याच्यानंतर प्रियाला वाटतं की आपण कोणत्या झाडाचा पाला आहे, हा अर्जुन खो तर आपलं खोटं असं सहज बाहेर काढणार आणि याने मला बोलवलं याचा अर्थ याच्याकडे नक्कीच माझ्या विरोधामध्ये पुरावा असणार म्हणूनच बोलवलं, असा प्रिया स्वतःशीच विचार करते. ती तर पूर्ण घाबरून गेलेली असते. प्रियाची तर फुल तंद्री उडालेली असते आणि तशीच प्रिया विटनेस बॉक्समध्ये येते. अर्जुन पहिला प्रश्न विचारतो की मिस प्रिया, मला खरं खरं सांगायचं, मिस साक्षी शिकरे यांची आणि तुमची आधीपासून ओळख आहे का? आता अर्जुनचं हे बोलणं पाहता प्रियाला नेमकं त्याला काय उत्तर द्यावं काहीच समजत नाही. प्रियाची तर फुल सगळी बोलती बंद झालेली असते. खोटारडी प्रिया उत्तर देते की नाही, आम्ही अगोदरपासून एकमेकींना नव्हतो ओळखत. मग आता प्रिया सांगते की नाही ओळखत, कारण आश्रमामध्ये त्या एकदा आल्या होत्या तेव्हा माझं आणि त्यांचं भेटणं झालं होतं. त्याच्यानंतर प्रियाला अडकवण्यासाठी अर्जुन विचारतो की बरं ठीक आहे, आता या प्रश्नाचं इझिली उत्तर द्या की तुम्ही मधुभाऊंना केव्हापासून ओळखता? तेव्हा घाबरलेली पिरे प्रिया उत्तर देऊ लागते की मी लहानपणापासून मधुभाऊंना ओळखते. तेव्हा अर्जुन विचारतो की मधुभाऊ असेच लहानपणापासून लोकांचे खून करायचे का? आता प्रियाची तर फुल तंद्री उडते. प्रियाला ही गोष्ट चांगलीच माहिती असते की अर्जुन माझी फुल शाळा घेतोय, नक्कीच आता याच्यातून तो काहीतरी सिद्ध करणार. आता तिला नेमकं काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. अर्जुन लगेच कोर्टामध्ये सिद्ध करतो की मी साक्षी शिकरे आणि प्रिया यांच्या दोघींची आधीपासून ओळख ओळख होती. खून झालेल्या आधीची ही तारीख आणि खून झालेल्या आधीचं हे C C T V footage की ज्यामध्ये प्रिया आणि साक्षी साफसाफ यांचे चेहरे दिसत आहेत की या दोघीही भेटल्या होत्या. मग आता मिस प्रिया ह्या खोटं का बोलल्या की त्या साक्षी शिकरे यांना आधीपासून ओळखत नाही? अर्जुनने प्रियाचं जागच्या जागी तिथे पाणी पाणी करून टाकलेलं असतं. अर्जुनने आता साक्षीला सुद्धा खोटं पाडलं आणि प्रियाला सुद्धा खोटं पाडलं. सायली तर कोर्टात बसून फक्त शांतपणे तो सगळा तमाशा पाहत असते. अर्जुनने दामिनी वकिलांची सुद्धा बोलती बंद करून टाकलेली असते.
आणि केस आता नव्या वळणावरती घेऊन येऊन ठेवलेली असते. दामिनी वकील इकडे कारण देत म्हणतात की माझा या केसची जरा अभ्यास कमी आहे, त्याच्यामुळे मला थोडासा वेळ हवा आहे. आणि त्याच्यामुळेच आता दामिनी वकिलांच्या म्हणण्याप्रमाणे कोर्ट पुढची तारीख देतात आणि पुढच्या तारखेलाच आता सगळा निकाल अर्जुन लावणार असतो. पुढच्या तारखेला नेमकं अर्जुन आणि दामिनी वकील काय करणार, अर्जुनच्या हाती नेमकं आणखी काय पुरावे लागणार आणि दामिनी वकील साक्षीला निर्दोष सोडू शकणार की नाही किंवा अर्जुन साक्षीला खडी फुटायला पाठवणार की नाही हे आपल्याला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.